समता परिषद ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची माहिती गोळी गोळा केली जाणार आहे. maratha ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांकडून आता खबरदारी घेतली जाते. पदाधिकाऱ्यांचं नाव, पद आणि इतर माहिती यामध्ये गोळा केली जाणार. ओबीसी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक बैठक घेणार आहेत. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. किरण, काय नेमकी काळजी आता पोलिसांकडून घेतली जाईल, काय नेमके तपशील आहेत त्याबाबत?
ऋतिक, खरं तर सरकारनं जो जी आर काढलेला आहे maratha आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ओबीसी नेत्यांकडनं विविध ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत, सरकारच्या विरोधात भूमिका घेतली जाते आणि अशा सगळ्या काळामध्ये खबरदारीचा उपाय म्हणून ग्रामीण पोलिसांकडनं या सगळ्या ओबीसी नेत्यांची नावं, त्यासोबतच त्यांची पदं आणि त्यांचा पत्ता याबाबतची माहिती गोळा केली जाते. त्यासोबतच त्या सगळ्यांना एकत्रित बोलून त्यांच्यासोबत बैठक देखील घेतली जाणार आहे. या सगळ्या काळामध्ये त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, यासोबतच आगामी काळामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीनं माहिती घेतली जाणार आहे. त्यामुळे आता सगळ्या या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर ग्रामीण पोलिसांकडनं याबाबतच्या कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे. ऋतिक.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.